नमस्कार मित्रांनो, आज खरोखरच कराड भागामध्ये, कराड तालुक्यामध्ये, या माझ्या गावामध्ये आज पहिलीच मुलाखत आपण जया सूर्यवंशीची घेतोय. का तर ह्या व्यक्तीनं एवढं काम केले का तर प्रत्येक गोरगरिबासनी मदत करत आले, पण त्यांचा हितापातो सफर कसा राहिला? दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव जयकुमार बाजीराव सूर्यवंशी. सगळे लाडानं मला जया भाऊ सूर्यवंशी म्हणतात.
आता तुमचा राहायचा पत्ता सांगा.
मी राहिला हेडपोस्ट जवळ, मुळीक चौक, एकशे चाळीस, शनिवारपेठ, कराड.
दादा, पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो की आज तुम्ही काही व्हिडिओमध्ये दिसलाय की आज गोरगरिबासनी मदत करताना किंवा खूप अडचणी तुम्ही प्रत्येक गोरगरीब असो किंवा काय असो, तुम्ही कसं नियोजन केले की आज प्रत्येकाला मदत केली पाहिजे?
अं, पहिल्यांदा सांगायचा एक विषय असा की आमिर दादा, अं, माझ्या मामाचा ऍक्सिडेंट झाला दोन हजार सोळा साली आणि ऍक्सिडेंट झाला भोसरीमध्ये. भोसरीमध्ये ऍक्सिडेंट झाला, त्याच्याबरोबर त्याचे दोन मित्र होते. दोन मित्र होते तर त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आणि एकाची प्रकृती एवढी खराब होती ना की तो गेलाय म्हणून सांगण्यात आलं आम्हाला इथं इथनं निघताना, आणि मामा ओके असं आम्हाला कळालं तिथं. तर काल असताना इथनं आम्ही निघालो आणि तिथं पोहोचल्यानंतर असं सांगितलं की तुमचा मामा राहिलेला नाही. तर मी डॉक्टरांना विचारलं की काय झालं नक्की, म्हणजे कशाने डेट झाली? तर डॉक्टर म्हणले की ह्याला जास्त वेळानंतर आणलं गेलं हॉस्पिटलमध्ये, लवकर जर अर्धा तास आणला असता ना तर तो जगला असता. म्हणजे एवढं वाईट वाटलं की एक अर्धा पाऊण तास तो त्या ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्या रस्त्यावरतीच पडलेला झाला. मग रस्त्यावर पडलेला असताना जर त्याला कोणी उचलून नेऊन जर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला असता तर तो आज माझ्यासोबत असता ना. ही जी तळमळ आहे की गोरगरीब एखादा रस्त्यावर पडला की त्याला उचलाय जाताना ऍक्सिडेंट मध्ये जर एखादा कोण पडला असता त्याला उचलाय जाताना शंभर दोनशे म्हणण्यात प्रश्न येतात की पोलीस आपल्याला काय करतील, पोलीस पोलीस कधीच काय करत नाहीत हो. एखाद्याला जर तुम्ही प्रामाणिकपणे मदत करायला गेला तर पोलीस कशाला अडवतील? आणि एखादा जर जीव वाचला त्या म्हणजे तुम्ही जर त्याला लवकर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आणि त्याचा जर जीव वाचला तर ह्याच्यापेक्षा मोठं पुण्य नाही हो. मग त्यानंतर माझ्या मनात असं आलं की म्हणजे ना जात ना धर्म ना गरीब ना श्रीमंत असा भेदभाव न करता आपण ज्याला खरोखर मदत पाहिजे ना तिथं शंभर टक्के पोचायचं. त्या काळापासून आपण हे काम चालू केलं दादा. म्हणजे खरंच गरज आहे आज समाजाला की एखादा गोरगरीब असतो किंवा रस्त्यावर पडलेला असतो त्याला कोण बघत पण नाही. एखादा रस्त्यावर पडलाय आपण काय म्हणतो, कोण तर पडला असेल दारुडा चला, पण खरोखर त्याची परिस्थिती बघितलं पाहिजे, त्याला विचारलं पाहिजे की दादा तुम्ही का पडलाय किंवा काय. तिथनं मी काम चालू केलं दादा. दोन हजार सोळा सतरापासून मी काम करतोय. काय करतोय तर माझा मामाच माझ्याबरोबर नाही. जर त्याला कोणी लवकर नेला असता ना तर तो आज माझ्याबरोबर असता.
म्हणजे तेव्हा तुम्हाला कळालं की वेळ किती महत्वाची आहे.
हा,
वेळ दहा मिनिटात किंवा एक मिनिट असो, त्या व्यक्ती पोहोचला असता तुमचा मामा वाचला असता.
शंभर टक्के.
आज तुम्हाला अनेक कॉल येतात आणि कुठनं कुठनं भागातनं कॉल येतात. आज तुम्ही कॉलनुसार किती मिनिटात पोहोचताय तिथं?
म्हणजे कसं आहे दादा, आपल्याला आपण ते काम करत असताना लोकांचं असं म्हणणं आलं की तू काहीतरी चालू कर, तू एकटा पळतोय, तू जर काय जर चालू केलं तर तुझ्या मागे दहा जण येतील, एक काहीतरी चालू कर, संघटना चालू कर किंवा काहीतरी चालू कर. त्याच्यानंतर मी असा विचार केला की आपण फाउंडेशन निर्माण करूया. मग त्यात आपण काय केलं, सर्व जातीतले, सर्व धर्मातले, सगळ्या वर्गातले लोक घेऊन ते फाउंडेशन चालू केलं. आणि आपलं फाउंडेशन म्हणजे काय आहे, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे दादा एक, आणि इंस्टाग्रामला चॅनल आहे. तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि इंस्टाग्रामवरती आपला नंबर मेन्शन केला आहे ब्रदर्स फाउंडेशनचा, आपलं इंस्टाग्रामला पण आणि व्हॉट्सअपला पण. तर त्याच्यावरती कमीत कमी एक सहा सात नंबर आहेत. एकाचा फोन नाही लागला दुसऱ्याला लागतो, दुसऱ्याला लागला तिसऱ्याला लागतो. आपला एकाला फोन आला ना तर कमीत कमी आपण एक दहा ते बारा जण पंधरा ते वीस मिनिटाच्या आत तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि जवळ जर असला तर एका मिनिटात किंवा दोन मिनिटात आपण तिथं पोहोचतोच. कृष्ण हॉस्पिटल असू दे, कॉटेज हॉस्पिटल असू दे, तिथं काय पण अडचण आली तर दोन मिनिटाच्या आत आपण तिथं आपली टीम पोहोचते.
दादा खरोखरच ऐकून एवढं बरं वाटलं की आज तुम्ही काहीतरी चालू, आज मामापासनं तुम्ही काहीतरी, आज जे मामानं तुम्हाला दिलं की आज मी नाही पण तू आज माझ्यासाठी एवढं करू शकतोस, आणि तुम्ही ती खरोखरच प्रामाणिकपणाने, म्हणजे गोर असो, कुटुंब असो, कुठनं खेड्यावरती तुम्ही प्रत्येकाला मदत करताय. आता दुसरा प्रश्न राहिला की आज कराड भागामध्ये खूप म्हणजे खूप बदल करण्यात आला. जे पहिल्या काळात होता ते अनेक बदल करण्यात आले. अनेक लोक आपले चांगले मित्र, मावळे बिवळे सगळे एकत्र म्हणजे जुटून कामं करतात. आज तुमचं एक फाउंडेशन म्हणजे त्या दिवशी तुम्ही एक व्हायरल झाला की कृष्णा नाकवली तिथे खडी पडली होती दादा, पण तुम्ही स्वतःहून पाट्यानं साईडला टाकली होती आणि तुमचे ते इंस्टाला व्हिडिओ बघितले आपण, नेमकं काय झालं होतं तिथं?
म्हणजे काय झालं, खडी जी पडते ती खडी कशा माध्यमातून पडते तर ट्रॅक्टर जे असतात खडीचे ते उघडेच नेतात, मग त्यातनं जी खडी पडते किंवा आर एम सीचा प्लांट असतो एखादा, मग त्याची जी गाडी असते ना तर ती सिग्नलला जर थांबली आणि ती जर पिकअप घेतला तर तिनं मागणं जी खडी पडते त्यात क्रेसेंटमध्ये काय विषय असते, त्यात खडी मिक्स असते, सिमेंट मिक्स असते आणि ती खडी ती मोठी. तर आम्ही असंच नाक्यावरती थांबलेलो आणि खडी पडलेली, मग आमचं पण लक्ष नाही की खडी पडल्या काय विषय नाही, आम्ही असंच बोलत थांबलोय. आपण म्हणजे असंच नाक्यावरती चौकात बोलत थांबतोच थांबलो. एक गाडी आली जोरात आणि त्या खडीवरून स्लिप झाली, लेडीजचा पूर्ण हात खरचटला. मग असा विचार केला जर इथं माझी आई असती तर, म्हणजे घरातला व्यक्ती जर माझा इथं पडला नसला तर आपण काय केलं असतं या घडीला. मग त्यांना नेऊन ऍडमिट केलं, तिथं आलो, ती खडी प्रत्येक गोष्ट प्रशासनाला किंवा प्रत्येक गोष्ट नगरपालिकेला किंवा कोणीतरी उचलल ह्याच्यावरती विचार न करता आमच्या फाउंडेशन मार्फत एक दहा बारा जण गोळा झालो, खोरं पाटी गोळा केला आणि खोऱ्या पाटीने ती खडी काढून घेतली. कशासाठी काढली तर माझी पण ती जी पडलेली ती आईच आहे या विचार करून आम्ही ती खडी काढली. उद्या माझी आई त्या खडीवरून घसरून पडू नये एवढाच विचार केला आणि ती खडी काढली. आणि जिथं जिथं खडी पडते तिथं शंभर टक्के मला फोन येतो की दादा खडी पडल्या आपण काढूया. त्याच्यानंतर आम्ही पोलीस प्रशासन असू दे, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री असू दे, ह्यांना सगळ्यांना आपण निवेदन दिलं की दादा सर अशी अशी खडी पडते, त्याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना करावी आणि प्रत्येकाला बंधनात्मक करावं की त्या खडीवरती काहीतरी बांधून नेलं पाहिजे किंवा त्या आरएमसीचे प्लांट ते धुवून आणले पाहिजे. आणि शंभर टक्के त्याला आपल्याला शंभर टक्के प्रतिसाद देऊन त्यांनी ते पूर्णपणे खडी पडायचं बंद करून टाकले.
दादा खरोखरच म्हणजे आज कुठं बी कराडमध्ये काय पण होते, तुम्हाला दिसेल तिथं तुम्ही लगेच काम चालू करतायसा. आज जी तुमचे फाउंडेशन, आज तुमचे मित्रमंडळी आज किंवा तुमचा एक ग्रुप असेल, त्यांना खरोखर मित्रांनो धन्यवाद म्हटलं पाहिजे की जिथं ह्याचा कॉल लागला तिथं दहा तास कॉल केले तरी तिथं हजर राहतात. आता एक तिसरा प्रश्न राहिला की जे आपले किंवा आपल्या विजय चौकात किंवा रस्त्यानं ही जी गरीब लोक जी पैसे मागतात त्यांच्या सुद्धा तुम्ही काय नियोजन करशील?
मग आता जे गरीब लोक आहेत त्यांना स- सर्वप्रथम तर सरकारनं किंवा आपल्या प्रशासनाने एक जबाबदारी घेऊन त्यांची त्यांना राहण्यासाठी जागा, म्हणजे नगरपालिकेची भरपूर जागा आहे, प्रशासनाची भरपूर जागा आहे, तिथं शेल्टर हाऊस बनवले पाहिजेत, त्यांना तिथं राहण्याची सोय केली पाहिजे. आणि सरकारी उद्योग एवढे आपल्या महाराष्ट्रात असू दे की प्रत्येक ठिकाणी सरकारी उद्योग आहेत, ते त्यांना प्रोव्हाइड करून त्यांना भीक न मागता त्यांना त्या रोजगारातनं काहीतरी मोबदला मिळून रोजगार निर्मिती होईल आणि त्यांची मुलं बाळं शिकून चांगले कुठेतरी होतील. आपण जर बघायला गेलो तर आज आई वडील पुढं असतात आणि सात आठ मुलं त्यांची भीकच मागत असतात. म्हणजे आई वडील जे करतोय ते मुलांना करायचं, मुलांना करतोय ते परत त्याच्या मुलांना करायचं, हे बंद होईल. सरकारनं काय केलं पाहिजे की त्यांना शेल्टर हाऊस बांधला पाहिजे आणि सरकारी उद्योग त्यांना निर्माण करून दिला पाहिजे. त्यातनं जे त्यांचं मोबदला येईल. किंवा आता तुम्ही विचार करायला गेला तर सरकारनं काय म्हणतात, हर घर शिक्षण, म्हणजे घराघरात शिक्षण पोचलं पाहिजे. मग ह्यांच्यासाठी का नाही? तुम्ही जर ती मुलं बाळं बघितली तर त्यांना अंगावर कपडे पण नसतात अहो. तुम्ही बघितले का? मग टी शर्ट असतो, खाली चड्डी नसते, लहान लहान मुलं बघितले. आणि त्यांना जर तुम्ही खायचं पाकिट जर घेऊन गेला तर त्यांना असं वाटतं की आयला सोन्याचा काहीतरी हंडाच दिलाय त्यांच्या हातात, अशी त्यांची भावना त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतात. मग त्यांच्यासाठी सरकारनं काय केलं पाहिजे, शेल्टर हाऊस बांधून त्यांना रोजगार निर्मिती करून त्यांच्या मुलांना पण शिक्षणाचा अधिकार आहे, जेवढा आपल्याला आहे त्यांना तेवढा त्यांना पण आहे. एवढा एक विषय सरकारपर्यंत तुमच्या मार्फत तुमच्या माध्यमातून मी पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
दादा का तर सिग्नल लागतो तेव्हा ती मुलं बाहेर येतात आणि जेव्हा सिग्नल कधी सुटते कधी नाही माणूस गडबडीत असतो किंवा ती मुलगा गाडी खाली घाव घेऊ शकतं का तर चौकात असते माणूस किंवा ती किंवा काचेवर पाणी मारतात किंवा खाली वळतात.
हो,
काय नेमकं म्हणजे कराडमध्ये काय त्यात बदल केला पाहिजे?
बदल म्हणजे काय, तुम्हाला ज्या प्रमाणात आता म्हणलो त्या त्या गोष्टीकडे खरंच आपल्या प्रशासनाचं लक्ष नाही, पोलिसांचं लक्ष नाही, नगरपालिकेचं लक्ष नाही. आता मा-, मानवी सेवा म्हणजे काय ते आपण मानवी सेवा असतात, त्यांचे संघ असतात, त्यांचं लक्ष नाही. त्यांनी थोडा पुढाकार घेऊन जर ह्यांना राहण्यासाठी जागा केली किंवा तिथनं जे बाहेर पडून त्यांना इकडे वेगळ्या ठिकाणी ठेवलं, त्यांना रोजगार निर्मिती करून दिली, तर आता जे अपघात होते आपण दोन मिनिटं जर आपल्याला ती लाईट दिसते की दोन तीन सेकंद राहिल्या तर आपण त्या सिग्नलमधून सुटण्याचा प्रयत्न करतो. एवढं स्पीड असते, लहान मुलगा दिसेल का त्यात? आणि जीवितहानी होणार. मग त्याचं पाप कोणाच्या बुरदंडी येते आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीचा, की आपण त्याचा विचारच केलेला नाही हो कधी. आपण काय म्हणतोय, चल पुढं, त्याला बोलून तुम्ही जर, आणि असे तुम्हाला दादा सांगतो आम्ही दादा, असे आपल्या भागात एवढी मोठी मोठी लोक आहेत. मी रिक्षावाल्याचा मुलगा आहे, मी जर थोडं काम करत असेल दोन टक्के तीन टक्के तर समाजात मोठमोठे बिझनेसमन आहेत, मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, मोठमोठे उद्योजक आहेत, बिझनेसमन आहेत, त्यांनी त्या मुलांना दत्तक घेऊन शाळेचा जर खर्च केला किंवा त्यांना राहण्यासाठी जर सोय केली तर मला वाटतंय की आपला महाराष्ट्र कधीच मागे राहणार नाही. आणि हे हे जे आपण बघतोय सिग्नलला लोक फिरतात, भीक मागतात, ही दिसणार पण नाही.
आज खरोखर म्हणजे आज तुमच्या मतातून आज तुमच्यात आपल्याला बदल करण्यात कधी भेटेल हो?
आपण जसं तुम्ही आमच्या डोक्यात घातलंय आज की नक्कीच त्या विषय निदर्शनात आला पाहिजे आणि आम्ही नक्कीच हा प्रयत्न करू की जे लहान बाळ आहेत त्यांची, जे लहान मुलं आहेत त्यांना शाळेपर्यंत पोचवून त्यांना दत्तक घेण्याचं काम आपल्या ब्रदर्स फाउंडेशन मार्फत नक्कीच करू.
आज दादा की एक दोन दिवस झाले या गोष्टीला की आज पाटणमधली व्यक्ती होती की त्यांची आपल्या मित्राची म्हणजे मेसेज होती ऍडमिटला, फक्त कॉटेजमध्ये त्यांना सांगितले की रक्त शिल्लक नाही, तुम्ही इथून पेशंट हलवा, की मी तुमचा नंबर दिला होता आणि त्यांनी तुम्हाला कॉल करून तुम्ही तिथं लगेच हे केलं, तिथं म्हणजे नियोजन लावलं आणि त्याला दादा दुसऱ्या दिवशी रक्तदान भेटलं आणि खरोखर तुमच्या आशीर्वादानं त्यांना मुलगा पण झाला. काय सांगशील त्या दिवशी तुम्ही कसं हँडल केलं?
आपलं कसं आहे, ब्रदर्स फाउंडेशनचा व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे दादा, त्याला कमीत कमी कार्डातले आपल्या सिटीतले म्हणतोय, तालुक्यातनं मला माहित नाही किती तालुक्यातले, पण सिटीतले आठशे ते नऊशे मेंबर आहेत. आणि आपला अजेंडा काय आहे की रक्तदान शिबिर जे असते तिथं रक्तदान करायचं नाही. कशासाठी तुम्हाला सांगतो, रक्तदान त्या वेळेला केलं की नाही साठ साठ सत्तर सत्तर शंभर शंभर दोनशे दोनशे तीनशे तीनशे बॅग ॲट ए टाइम जाते. तेच आता जर तुमच्यासारखा मला फोन आला की पाटणमधनं जे पेशंट आले त्यांना रक्त पाहिजे, तर मी जर रक्तदान केलं असतं तर मला तीन महिन्यानंतर रक्तदान करता येतं. किती महिन्यानंतर?
तीन.
कमीत कमी सरासरी ते रक्त रिप्रोड्यूस व्हायला तीन महिने जातात. तर ते न करता ज्यांना खरंच गरज आहे वेळेला त्यांना आपण रक्त पुरवतो. आपला अजेंडा काय, रक्तदान तुम्ही करा पण वेळेला करा, शिबिरात नको. या माध्यमातून आपण आपला एक मेसेज पडतो, पेशंटचं नाव, कुठं रक्त पाहिजे, कोणतं रक्त पाहिजे आणि नातेवाईकाचा नंबर, एवढा आपल्या ग्रुपला पडलं की आपल्या ग्रुपला मेसेज येतात की मी करतो मी करतो मी करतो, त्यातल्या एकाला आम्ही तिथं पाठवतो. ह्या माध्यमातून आपण कृष्ण हॉस्पिटल असू दे, कॉटेज असू दे किंवा आसपासच्या कुठल्या पण हॉस्पिटलमध्ये रक्त लागलं तर ब्रदर्स फाउंडेशन एक नाही म्हणलं तरी एक अर्ध्या ते पाऊण तासाच्या ते ब्लड अवेलेबल होते आपल्याकडनं.
दादा आज जया भाऊ नऊ वर्ष झाले तुम्ही हे काम करताय, किती आनंद वाटतोय?
आनंद म्हणण्यापेक्षा दादा तुम्हाला एक सांगू का, आनंद मी ह्या गोष्टी शोधतच नाही. एक मला समाधान आहे की मी लोकांच्या गरजेला पडतो. आज आपण विचार करायला गेलो नाही दादा तर रस्त्यांना आपण जाताना कोणाचाच विचार करत नाही हो.
आपल्या आई वडिलाचा सोडला आणि स्वतःचा विचार सोडला तर कुणाचाच विचार करत नाही आपण. पण आपल्याकडं मी भले माझ्याकडे पैसे कमी असतील, माझं नाव कमी असेल, पण आपलं काम दादा चांगलं आहे, प्रामाणिक आहे. आणि ते काम केल्यानंतर जे समाधान असते ना पुढच्या चेहऱ्यावरती, आयला कोणतरी आहे जगात जे उभा राहतोय, एवढं समाधान त्याच्या चेहऱ्यावरचं आम्हाला एवढा म्हणजे ते पैसे देऊन मिळू शकत नाही किंवा ते तोलू शकत नाही. त्याच्या समाधान जेवढं असते ना तेवढंच आम्हाला बस असते. आणि नावासाठी नाही, आपण नावासाठी कधी करत नाही. त्या माणसाची गरज आणि त्या माणसाची वेळ निघून गेली ना, एवढं ह्याच्यापेक्षा मोठं समाधान मला आयुष्यात कधी मिळू शकत नाही.
खरोखर खरोखर मित्रांनो बघा, म्हणजे आज कराडमध्ये कितीतरी व्यक्ती म्हणजे खरोखर म्हणजे आज फेमस होण्यासाठी नाही, आज जनतेसाठी काम करण्यासाठी मित्रांनो आहेत. आणि दादा, एक सायकलवाला मुलगा खूप लांबून आला होता आणि त्याची सायकल तुटली होती, ती सायकल तुम्ही खरोखर तुमच्या ह्याच्यानं घेऊन दिली होती. काय क्षण होता दादा तो?
आता तुम्हाला आमिर दादा एक विषय सांगतो मी. तो उत्तराखंडवरून आलेला कार्तिक स्वामी, त्याचं कार्तिक नाव आहे. आणि आमचे मित्र सूरज म्हणून आहेत, त्यांना ते भेटले. त्यांनी गाडीवरून चाललेलं, त्यांना दिसलं की कोणतरी थांबले, त्याच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय सायकलीवर थांबले. त्यांनी सांगितले उत्तराखंडवरून असा असा व्यक्ती आलाय. कशासाठी आलाय दादा माहिती आहे का? तो छत्रपती शिवाजी महाराजांचे साडेतीनशे किल्ले आहेत, त्यांना भेट देण्यासाठी उत्तराखंडवरून सायकल घेऊन आलाय मुलगा. म्हणजे आपण आपण एवढं दुर्दैवी आहे दादा की आपल्याला महाराष्ट्रात असून आपल्याला ते गड किल्ले सर करता येत नाही, पाहायला जायला येत नाही. तो एवढ्या लांबून आलेला आहे आणि त्यानं त्याची तळमळ बघितली आणि त्याचा एक मेसेज आपल्या ग्रुपला पडला. सूरज नांदे म्हणून मित्र आहेत माझे, त्यांनी मेसेज केला ग्रुपला ब्रदर्स फाउंडेशनला की असा असा विषय आहे, त्याची सायकल तुटली आहे. मी ग्रुपला मेसेज केला की आपल्या मार्फत त्याला सायकल घेऊन द्यायची. आणि दादा छत्रपती शिवाजी महाराजांची गड गड किल्ले बघायला आलेला मुलगा कार्तिक, ह्याला आपण सायकलचा जेव्हा मेसेज टाकला त्याला सगळ्यात पहिला रिप्लाय आपले आमचे मित्र आहेत, सहकारी आहेत ब्रदर्स फाउंडेशनचे, समीर पटवेकर, मुस्लिम आहेत. म्हणजे विचार करा, मुस्लिम असून त्यांनी म्हणले मी सायकल त्याला देतो, तुला तुझ्याकडनं जे काही पैसे गोळा होतील जेवढे राहतील तेवढे मला सांग, मी त्याला सायकल घेऊन देतो. म्हणजे आपल्या फाउंडेशनचा सगळ्यात मोठा अजेंडा काय म्हणतो तुम्हाला, ना जात ना धर्म ना पक्ष, ह्याच्यावरती आपण काम करतो. आणि आपल्या फाउंडेशन एवढं भारी आहे ना, मी खरोखर कराडात जन्मलो ना हे माझं भाग्य आहे दादा, की कराडात एवढा मोठा विषय की ह्याला कोण कुठला देऊ, उत्तराखंडवरून आलेला महाराजांचे गडकोट किल्ले पाहायला आलाय, त्याला आपण साडेतीनशे किल्ले पाहायला आलाय. त्याला एक मेसेज पडला की पहिला फोन आला, आज रात्री मेसेज पडला दादा अकरा वाजता आपण त्याला सायकल दिली.
खरोखर मित्रांनो बघा, म्हणजे कुठं कुठं कराडमध्ये कुठं बी अडचण येऊन दे, काय पण कुठं बाहेरच असून दे किंवा आणून दे, खरोखर अजंठा फाउंडेशन म्हणजे मित्रांनो खूप म्हणजे आज व्यक्तीदार म्हणजे सगळ्यांना मदत करणार. आता आता एक दोन दिवसापूर्वी आज माधुरी आज खरोखरच तिच्यासाठी रॅली काढली होती, काय सांगशील माधुरीसाठी?
दादा माधुरी हत्ती नाहीये तर कोल्हापूर आणि नांदेगावच्या लोकांच्या भावनांशी जोडलेला विषय. आणि मुळात जसा तुम्हाला मला एखाद्या पंधरा तुमचा जर लहान मुलगा असता दादा किंवा तुमचा भाऊ आहे असं समजूया आपण, तुमचा भावाला जर तुम्ही दहा पंधरा वर्ष सांभाळेल आणि मी तुम्हाला म्हटलं की तुमच्यापेक्षा शंभर पटीनं मी त्याला चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो, त्याची मेडिकल केअर घेऊ शकतो, तुम्ही मला द्याल का हो?
नाही.
मग तुमचं काहीतरी प्रेम आहे, तुमची काहीतरी त्याच्याबद्दलची भावना आहे. तसाच आमचा हत्ती आहे ना कोल्हापूरकरांचा, त्याला त्यांनी पस्तीस वर्ष सांभाळला दादा, आणि त्याला असा निर्णय दिला कोर्टाने की अंबानी यांच्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये नेऊन ठेवला. आमचा हत्ती आम्हाला परत मिळाला पाहिजे हा अजेंडा घेऊन कोल्हापूरकर जेव्हा रस्त्यावर उतरले, कोल्हापूर म्हणजे कराडचा मोठा भाऊ असले का मानतो मी. यासाठी त्यांनी जो लढा उभा केला त्याला पाठिंबा की बाबा कुणी नाही केलेला आपण कराडातनं काहीतरी करूया, याला पाठिंबा म्हणून आपण एक स्वाक्षरी महादेवीसाठी हा पहिला उपक्रम घेतला. त्याला एवढा मोठा प्रतिसाद मिळाला. आपण आठ बाय बॅनर छापलेला दादा, मला वाटलेलं तो सही न भरणार नाही, पण हत्ती राहिला नाही सही करायला, की हत्ती बी मुजला, एवढ्या सह्या झाल्या. त्याच्यानंतर लोक म्हणले की आपण अजून काहीतरी करूया, कराडातले लोक जागरूक झाले, अजून काहीतरी करूया, अजून काहीतरी करूया. तर आपण दोन दिवस प्रत्येकाची बाईट घेतली की मी पण येतोय तुम्ही पण या. बाईक रॅलीसाठी एक लढा माधुरी हत्तीसाठी हा अजेंडा घेऊन रस्त्यावरती उतरलो. दादा आपण ज्यासाठी ना माधुरी सारखा दिसणारा हत्ती आणला, ट्रॅक्टरात बसवला आणि कमीत कमी दीडशे दोनशे गाड्या आल्या आपल्याला, आणि आपण बाईक रॅली काढली. आणि प्रत्येकाचं त्या दिवशी डोळ्यात पाणी होतं की त्याच्या आईला हत्तीसाठी आपण एवढं मोठी गोष्ट कराडकरांनी केली, ह्याचं समाधान पण होतं.
आज खरोखर कोल्हापूर जिल्ह्यात आपल्या मात्या बहिणी खूप म्हणजे लहान मुलं त्या माधुरी हत्तीसाठी खूप जण रडतायत आणि आपल्याला लवकरात लवकर तिला परत आणायचे आणि खरोखर लवकरच आपल्याला आपल्या आतने गावात बघायला भेटेल.
हो झाला ना विषय. काल वंतारा टीम, वंतारावाल्यांची टीम आलेली, त्यांनी असं मानले की हत्ती जो नांदगावचा आहे तो आम्ही त्या मठात परत देतो आणि त्याची जी काय काळजी आहे किंवा त्याचं जे काय खाद्य असेल त्याला मेडिकल काय लागेल, वंताराची टीम तिथं जोपर्यंत हत्ती आहे तोपर्यंत तिथं राहणार आहे आणि आमचा हत्ती परत येणार आहे, याचं समाधान आहे.
म्हणजे खरोखरच जी सर्वांनी मिळून जी आपल्या अख्ख्या महाराष्ट्र म्हणजे अख्खा कोल्हापूर, कराड, सांगली किंवा अख्खा महाराष्ट्र आज एक महादूरसाठी, एक आपल्या नंदीसाठी खरोखरच जी लढले पण ती खरोखरच यश भेटलं आणि खरोखरच जनतेसाठी आणि मोठी असं वाटतं की मोठी रॅली निघणार आहे.
शंभर टक्के. अहो जेव्हा तो हत्ती परत येईल ना तर मी म्हणतो भूतो ना भविष्य घडलेला विषय हो की लोकांच्यातनं उठाव होऊन एखादी गोष्ट सरकारकडं किंवा न्याय न्यायालयाकडं आपल्या परत आणायची ताकद ही जनतेत आहे, ही परत एकदा लोकांनी सिद्ध करून दाखवलं. आणि ज्या दिवशी आमचा हत्ती परत येईल ना, भूतो ना भविष्य झालेला सोहळा होणार त्या दिवशी एका हत्तीसाठी एवढा मोठा, दिवाळीपेक्षा मोठा विषय होणार. दिवाळी असू दे, ईद असू दे, यापेक्षा मोठा दणका विषय होणार त्या दिवशी.
म्हणजे मित्रांनो बघा, म्हणजे खरोखरच आज जे खुलासा केला जयाभाऊने खरोखर खूप आनंद झाला. जयाभाऊ खरोखरच आज आपली भेट झाली आणि खरोखर जयाभाऊ माझी इच्छा होती आज तुमची कधी भेट होईल, पण आज खरोखर साक्षात तुम्ही मला भेटला आणि तुम्ही माझ्या चॅनलला खरोखरच काय सांगशील, इथं पुढे कसं नियोजन असणार आहे तुमचं?
प्रथमतः तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमिर DANGE म्हणजे विषय काय असतोय तुम्हाला सांगतो, कुठली पण गोष्ट घरात बसून मिळत नाही आणि त्याला काहीतरी सुरुवात करायला लागते. आणि सुरुवात करत असताना सगळ्यात मोठी ताकद म्हणजे काय असते माहिती आहे का? निस्वार्थ. निस्वार्थ माणूस ह्या फील्डमध्ये उतरला बैलगाडी क्षेत्रात. मी बघितलंय, म्हणजे असं ऐकलंय, पण मला बैलगाडीचं आता जास्त नॉलेज नाही, का तर आपल्याला तो नाद नाही, पण आपल्याला नावं माहित आहेत बैलाची. आणि आमच्या म्हणजे आता आमिर दादांमुळे आम्हाला कळायला लागलं की बैलगाडा क्षेत्र काय आहे, काय लेवलला जाते. आमिर दादांचं असं मी ऐकलंय की उन्हात बसत होते कोपऱ्यात एका साईडला, आणि तिथनं त्यांनी संघर्ष चालू केला. आणि त्यांची एक तळमळ होती की अस्मिता होती की बैलगाडी क्षेत्र हे घराघरात पोचलं पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्ही जे पाऊल उचलला आणि निस्वार्थपणाने जे बाहेर पडला, आज तुम्हाला कसं असते आमिर दादा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जोपर्यंत तुम्ही फेमस होत नाही नाही तोपर्यंत तुम्हाला लोक विचारत नाही. ही खरं आहे खोटं आहे? पण तुम्ही आज ती कमवलंय बरं का. आमचं खरोखर भाग्य आहे की तुम्ही पण कराड शहरात आहे. तुम्हाला लोकांनी मी आता बघितलंय तुमचा देव बकासूरला तुम्ही इथनं पायी चालत गेला बिना चपलीचा अनवाणी, आणि जात असताना लोकांनी तुमच्यावरती जो फुलांचा वर्षाव केला, हार घातले किंवा जेवढं प्रेम दाखवलं, म्हणजे एक पंधरा किलोमीटर असू दे, पाच किलोमीटर असू दे, दहा किलोमीटरवरती लोक, शेकडो लोक तुम्हाला भेटायला थांबत होती, हे तुम्ही कमवलंय. आणि आमिर दादा, जिथं जिथं तुम्हाला कुठं पण कमी पडेल किंवा गरज लागेल किंवा तुमच्या मार्फत आम्हाला एखादी कॉल येईल की ही करायचं आहे, तर तिथं शंभर टक्के मी आज शब्द देतो की आमिर दादांचा फोन आणि आपली टीम तिथं पोहोचणार.
धन्यवाद दादा. खरोखरच मित्रांनो, आज कराड भागामध्ये एवढा कराड कराड आणि आज आपण शेजारी गाव म्हणजे कराड थोडक्यात माझं गावच आहे. का तर जेव्हा मी सुसगावला निघालो होतो तेव्हा आपल्या देवबकासूरला भेटत नव्हतो, मी कराड ते सुसगाव माझा प्रवास होता. कारण जेव्हा त्यांना मी महाराजांचं, आज एक मी मुस्लिम आहे तरी महाराजांच्या आईचं दर्शन घेऊन मी महाराजांची मला महाराजांच्या पाशी गेलं, मला आरतीचा मान दिला, वरती चढून मला आशीर्वाद दिला. ही कराडकरांचं माझ्यावर प्रेम आहे. का तर मित्रांनो, फेटा मारून मला जिथनं रवाना केला मला कुठलीही अडचण आली आणि जयभाऊचा खूप मोठा आशीर्वाद आहे माझ्या पाठीमागे. आणि खरोखर जयभाऊन आता सफर केला, खरोखर जयभाऊ असाच कायम म्हणजे आपल्या कुठल्याही भागात असू दे, तुम्ही इथून पुढे तुमचा संघर्ष असाच चालू ठेवा. का तर जी तुम्ही कामं केल्यात खरोखर तुमचं काम बघून खरोखर अतिशय सुंदर. दादा, लास्ट प्रश्न विचारतो, जेव्हा तुम्ही हे काम चालू होता तुमचा आई वडीलचा कसा आनंद होता?
आई वडिलांचं म्हणजे काय माहिती आहे का दादा, मी ज्याप्रमाणे तुम्हाला आता सांगितलं की माझे वडील रिक्षा चालवतात, माझी मम्मी घरी काम करते आणि माझा बंधू मुंबईत कामाला आहे. तर त्यांचं मला कधी असं रोकटोक नाही की तू हे काम करू नको, लोकांसाठी कशाला पळतोय, काय मिळतंय तुला त्यातनं, म्हणजे काय मिळतंय, म्हणजे पैसा ही सर्वस्व नाही ह्या गोष्टीला मी मानतो. दादा पैसे करोडो कमवू, लाखो कमवू, घेऊन काय जाणार आहे का आपण? आमिर DANGE तुम्ही जेव्हा नाव सर्च करशील भूतना भविष्य, म्हणजे मी म्हणतो जोपर्यंत इंस्टाग्राम आहे, जोपर्यंत युट्यूब आहे, तुम्ही आमिर DANGE नाव टाकलं तर अमर झाला ना व्यक्ती. कशामुळे झाला? पैशामुळे झालाय का?
नाही.
तुम्ही त्याला काहीतरी दिलंय, ती गोष्ट पिरल्या ती उगवणार. आणि ही माध्यम आहे अमर व्हायचं. मी का म्हणतो तुम्हाला, मी भले आज मरीन उद्या मरीन किंवा कधी पण मरीन, पण आपण जे काम केले ते काम समोर स्वरूपी राहणार आहे दादा. ब्रदर्स फाउंडेशन कधी बंद पडणार नाही. जरी मी असलो नसलो तरी फाउंडेशन कायम चालू राहणार. आई वडिलांनी मला कधी रोकटोक केली नाही. माझ्या पप्पांनी मला कधी म्हटले नाही की तू हे कर, ते कर, ते करू नको, हे करू नको. आईनं कधी अडवलं नाही की तू जायचं नाही, करायचं नाही लोकांसाठी. मला सगळ्यात मोठा आशीर्वाद माझ्या आई वडिलांचा आहे, तुला जे काय करायचं ते कर. कारण की त्यांचा पण माझ्या मम्मीचा भावच म्हणजे माझा मामा गेला, त्यांना पण माहित आहे जर त्याला अर्धा तास आधी नेला असता तर तो माझ्याबरोबर असता.
दादा खरोखरच एक चार दिवस राहिले तर आपले पप्पा येतात, गणपती बाप्पाचा उत्सव होणार एक सत्तावीस तारखेला. कसा आनंद असणार आहे, कसं नियोजन असणार कराडमध्ये?
गणपतीचं तुम्हाला एक गोष्ट सांगतो दादा, आपल्या कारणामध्ये आता जी चार पाच मंडळ आहे ज्यांचं पंच्याहत्तर वर्ष आहे, पन्नासावं वर्ष आहे, पंचवीसावं वर्ष आहे, त्यामुळे आजपर्यंत असा उत्सव कराडमध्ये नाही झालेला, तो नक्कीच आपल्याला या वर्षी बघायला मिळणार दोन हजार पंचवीस साली. म्हणजे ज्योतिर्लिंग गणेश मंडळ असू देत, आपलं पाटण कॉलेजला मंडळ असू देत, आमचं ओम गणेश मंडळ असू देत, यांचा उत्सव तुम्हाला यावेळी नवीन प्रकारे आणि तेवढा दहा दिवस दहा कार्यक्रम प्रत्येक मंडळानं अजेंडा ठेवलेला आहे. आणि तुम्हाला यंदा गणपती काय लेवलचा कराडमध्ये होऊ शकतो म्हणजे आपण विचार पण केला नसेल या प्रकारचा गणपती उत्सव आपल्याला कराडमध्ये बघायला मिळेल. आणि सगळ्यांना गणपती येणार आहे त्याच्या खूप खूप शुभेच्छा.
काय सांगशील आपल्या कराड फॅन लोकांना की गणपतीचा लास्टचा म्हणजे ज्या- गणपती सत्तावीस तारखेला बसणार आहे आणि दहाव्या दिवशी आपली मिरवणूक असते, कशी एक तुमच्याकडे एक शब्दात सांगा की मिरवणूक कशी होणार आहे कराडमधली
आपल्याकडे विषय विषय असतो म्हणजे काय विषय म्हणलं का नाही तर कराडकर भिरुत्यात सगळ्यात टॉपचा विषय म्हणजे कराडमध्ये होणार आगमन आणि आगमन पण आणि विसर्जन पण दणक्यात होणार.
ह्या वर्षी.
हो, शंभर टक्के.
मित्रांनो, कोणाचे पन्नास वर्ष आहे, कोणाचे पंचवीस वर्ष आहे, कोणाचे पंच्याहत्तर वर्ष. आत्ताच कराडमध्ये सजावट चालू आहे आणि खरोखर आपल्या दोन दिवसात आपली इंस्टावर खरोखरच कराडमध्ये सर्वांची बाईट पडणार आहे. खरोखर जया भाऊला असाच सपोर्ट करता आणि खरोखरच आपला भाऊच आजपासून खरोखर जया भाऊने मला प्रेम दिलं आणि खरोखर जया भाऊ मला भावाच्या रूपात भेटला. तर मित्रांनो जी मला प्रेम दिलं असंच काम जया भावावर ठेवा. आणि खरोखर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला नक्की आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब बटन दाबा. आज लवकरच व्हिडिओ आपल्या पेजवर पडणार आहे. जया भाऊ, आज खरोखर तुम्ही मला दोन शब्द आपल्या चॅनल दिलं, तुमचा मनापासून धन्यवाद.
आणि मी तुमचा खूप खूप आभार आहे की सर्वसामान्य घरात आलेलो मी, लहान सगळ्यांचा लहान भाऊ आहे. माझी मुलाखत मी पहिल्यांदाच अशी कुठल्या तरी चॅनलवर दिल्या आणि ही गोष्ट मला मरेपर्यंत लक्षात राहील आमिर दादा. आणि तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा,
आणि भावाच्या चॅनलला आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गरीब कुटुंबातला हक्काचा माणूस आमिर DANGE.
धन्यवाद.